आपण पाहू शकता या ठिकाणी Dainik Aasha चॅनलच्या माध्यमातून आम्ही नेवासा फाटा या परिसरामध्ये आलेलो आहोत, कारण मागील आठवड्यामध्ये म्हणजे 12 तारखेला याच ठिकाणी तुम्ही पाहू शकता, याच ठिकाणी बाप लेकाचा अपघात झाला होता आणि तुम्ही पाहू शकता याच ठिकाणी अपघातामध्ये ऊसाने भरलेल्या ट्रकच्या चाकाखाली दोघा बापलेकांचा मृत्यू झालेला आहे आणि याला जबाबदार कोण आहे तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूची जी ट्रॅफिक या ठिकाणी आहे, त्याच्यानंतर आजूबाजूचं जे अतिक्रमण आहे, ठीक आहे, अतिक्रमणधारक जे आहेत आपलं पोट भरण्यासाठी तेही या ठिकाणी आपली उपजीविका चालवण्यासाठी आहेत, मात्र अतिक्रमण इतकं झालेलं आहे की त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम होत आहे आणि या ठिकाणी ट्रॅफिक हवालदार, ट्रॅफिक पोलीस देखील या ठिकाणी असतात, परंतु गर्दीचं वातावरण जास्त असल्यामुळे आणि गाड्यांना येण्या जाण्यासाठी देखील या ठिकाणी अडथळा निर्माण होत आहे मोठ्या प्रमाणामध्ये. अगदी दुःखद घटना ही आहे की ऊसाने भरलेल्या ट्रकच्या पुढच्या चाकाखाली बाप चिरडून मरतो आणि पाठीमागच्या चाकामध्ये वय वर्ष 12 असलेला मुलगा या ठिकाणी तडफडून तडफडून मरतो. आजूबाजूला जे पाहणारे लोक आहेत ज्यांनी समक्ष हा अपघात पाहिलेला आहे, त्या अपघातामध्ये अक्षरशः तो मुलगा तडफड करत होता, परंतु त्याच्यानंतर कोणी त्या ठिकाणी मदत करण्यासाठी लवकर येऊ शकलं नाही, कारण घटना इतकी ती भयानक होती. सांगायचा उद्देश एवढाच आहे की असे नेहमीप्रमाणे जर अपघात होत असतील आणि त्यासाठी ट्रॅफिक जर याला जबाबदार असेल तर ही फार मोठी शोकांतिका आहे. आज मुकिंदपूर ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये हा सगळा परिसर येत आहे आणि म्हणून ग्रामपंचायतीचे जे सरपंच असतील, ग्रामसेवक असेल, यांना देखील आमचा या ठिकाणी Dainik Aasha चॅनलच्या माध्यमातून असा प्रश्न आहे की इतकी नॅशनल हायवेवरती इतकी मोठी ट्रॅफिक जी वाढत आहे याला कारणीभूत केवळ आणि केवळ आपण इनलिगली प्रकारे बेकायदेशीररित्या या नेवासा फाट्यामध्ये जे अतिक्रमण धारकांकडून तुम्ही ज्या करपावत्या जमा करता किंवा जे कर त्यांच्याकडून घेता त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की हे त्यांच्या मालकी हक्काच्या जागा आहेत. अतिक्रमण असावं त्याला आमचं दुमत नाही, परंतु ते अतिक्रमण जर लोकांच्या जीवावरती बेतत असेल, हे ट्रॅफिक जर लोकांच्या जीवावरती बेतत असेल, लोकांचा जीव जात असेल तर आपण याचा बारकाईने विचार करणं देखील गरजेचं आहे. चला आपण या ठिकाणी यासाठी आलेलो आहोत की हे जे अतिक्रमण आहे किंवा ही जी ट्रॅफिक आहे याच्याविषयी इथल्या स्थानिक लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते आपल्यासोबत बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी आहेत गणपत मोरे सरजी. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया या अपघाताला कारणीभूत कोण आहे किंवा अपघात या परिसरामध्ये का घडत आहेत. नमस्कार.
12 तारखेला जो अपघात या भागामध्ये झाला होता, ऊसाच्या ट्रकखाली बापलेकाचा जागेवरती तडफडून मृत्यू झाला होता. तर या मृत्यू संदर्भामध्ये म्हणजे जे अपघात झालेला आहे त्या अपघाता संदर्भामध्ये काय व्यक्त होऊ शकतात?
या ठिकाणी गेल्या 12 तारखेला जो अपघात झालेला आहे तो अपघात केवळ आणि केवळ या नेवासा फाटाच्या ट्रॅफिकमुळे आणि अतिक्रमणमुळेच झालेला आहे, हे निश्चित या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्ती देखील सांगेल. कारण नेवासा फाट्यामध्ये येस कॉर्नर आहेत, कारण या ठिकाणी येणारी ट्रॅफिक नेवासा, औरंगाबाद, शेवगाव आणि पुणे विभागातून प्रत्येक ठिकाणातून या ठिकाणी पब्लिक आणि गाड्या येत असतात. परंतु या ठिकाणी जे काही अतिक्रमण झालेलं आहे शासनाच्या निकासाप्रमाणे त्यांचं जे डिस्टन्स पाहिजे ते डिस्टन्स नाही आहे, कारण या ठिकाणी 50 फुटाचा जो डिस्टन्स आहे ते नाही आहे, कारण 25 फुटाचाच या ठिकाणी डिस्टन्स आहे. आणि या ठिकाणचे जे व्यावसायिक आहेत व्यावसायिकांचे स्वतःचे व्यवसाय या ठिकाणी हॉटेल व्यवसाय आहेत, छोटे मोठे व्यवसाय आहेत, प्रत्येकाचे व्यवसायासमोर जे वाहनं छोटे मोठे वाहनं हे लागलीच असतात. तुम्ही या ठिकाणी बघू शकता ही गर्दी, आता ही गर्दी देखील बघा, या अशा पद्धतीची गर्दी आहे आणि प्रत्येकाच्या दुकानासमोर टू व्हीलर, फोर व्हीलर अशा गाड्या लावलेल्या असतात. परंतु बाहेरून येणारा व्यक्ती त्याला जर रस्ता क्रॉसिंग करायचा असेल तर त्याला मोठी पंचायत पडते, त्याला ह्या बाजूचे त्या बाजूला जाता येत नाही, कारण जो ट्रॅफिकमधले जे व्हेकल्सवाले आहेत ते जिथे संधी भेटेल तसे ते रस्ता काढून पुढे जात असतात आणि अशामध्ये या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात. गेल्या 12 तारखेला दोघं बाप लेकांचा या ठिकाणी जागेवरती मृत्यू झाला, ऊसाच्या गाडीखाली ते सापडले गेले. असे छोटे मोठे अनेक या ठिकाणी अपघात होतात. या ठिकाणी जे सिग्नल शासनाने बसवायला पाहिजे हवेला, त्या पद्धती इथे कुठल्याही प्रकारचं सिग्नल हवेला बसवलेलं नाही आहे, कुठलंही डिवायडर नाही आहे. कारण या नेवासा फाट्याकडं जागतिक बँकेच्या माध्यमातून जे रस्ते आहेत त्या रस्त्याकडं कोणाचंही लक्ष नाही आहे, या रस्त्याकडं कुणीही पाहत नाही, ना लोकल पाहत आहे नाही शासन पाहत आहे. म्हणून या ठिकाणी विनाकारण बळी हे सर्वसामान्याचं या ठिकाणी जात आहे आणि याला जबाबदार फक्त शासनच म्हणेल या ठिकाणी. कारण या ठिकाणचं पाहिले पब्लिक, या ठिकाणची रहदारी, या ठिकाणचं वाहनं, यामुळे या ठिकाणी अतिक्रमणामुळेच या ठिकाणी ॲक्सिडेंट होतात आणि लोक बळी जातात. एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद मोरे सर. काय बोलाल, जागेवरती बापलेकाचा मृत्यू झालेला आहे, याचं कारण?
बाप लेकाचा मृत्यू झाला तर माझं एक इच्छा आहे, एक तर अतिक्रमण काढलं पाहिजे, नाही तर हे झालं पाहिजे ओव्हरफ्लाय, म्हणजे हे महत्त्वाचं आहे.
ठीक आहे, हे बोलत आहेत या ठिकाणी की रहिवासी की इथलं अतिक्रमण काढल्याशिवाय हा ट्रॅफिक कमी होणार नाही असं तुमचं मत आहे.
बरोबर आहे.
ठीक आहे. Dainik Aasha चॅनलच्या माध्यमातून आम्ही नेवासा फाटा या परिसरामध्ये आलेलो आहोत.
12 तारखेला या ठिकाणी ऊसाच्या ट्रक खाली बापलेकाचा चिरडून अक्षरशः भयानक मृत्यू झालेला आहे आणि म्हणून त्याला जबाबदार कोण आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश पदाधिकारी माळवदे साहेब आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून की 12 तारखेला जो या ठिकाणी अपघात झालेला आहे, बाप लेकाचा जागेवरती चिरडून मृत्यू झालेला आहे, तर याला जबाबदार कोण आहे?
खरं तर ही जी घटना आहे अपघाताची, ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. या अगोदर देखील अपघाताच्या घटना अशा घडलेल्या आहेत. 12 तारखेला जी घटना झाली, मुलगा आणि वडील हे ऊसाच्या गाडीखाली चिरडून त्यांचा मृत्यू झालेला आहे. याला या ठिकाणी अनेक कारणं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे नेवासा फाट्यावर अहिल्यानगर ते संभाजीनगर या महामार्गावर झालेलं अतिक्रमण हा मोठा प्रश्न नेवासा फाट्यावर निर्माण झालेला आहे. त्यानंतर वाहतूक कोंडी जी होऊ राहिली त्याला जे प्रशासन आहे ते देखील याला जबाबदार आहे. वाहतूक कोंडी योग्य प्रकारे न हाताळणं हा देखील मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ठिकाणी जर वाहतूक सुरळीत करायची असेल, अपघात टाळायचे असेल तर सर्वप्रथम या ठिकाणचं अतिक्रमण हे कठोरपणे काढणं गरजेचं आहे. ह्या रस्त्यापासून 50 फूट 100 फूट जे नॉर्म्स आहेत, कार्यकारी अभियंत्यांना आम्ही काल भेटलो, त्यांच्याशी आम्ही चर्चा केलेली आहे. येत्या 15 दिवसामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान संस्था ते सुरेशनगर या दरम्यानचं संपूर्ण अतिक्रमण काढण्याची आम्ही मागणी केलेली आहे. हे जर अतिक्रमण काढलं नाही तर याच ठिकाणी या राजमुद्रा चौकामध्ये अपघातग्रस्त कुटुंबासह काँग्रेस कमिटी आत्मदहन आंदोलन आणि रस्ता रोको आंदोलन करणार आहे. येत्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनी हे आंदोलन आम्ही करणार आहोत. याची दखल ही प्रशासनाने, कार्यकारी अभियंता असेल, येथील प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी घ्यावी अशी मी विनंती त्यांना करत आहे.
ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आता देखील तुम्ही या ठिकाणी बघा, कॅमेरा फिरव तू हा ट्रॅफिकचा गजबजला परिसर बघा. आता सध्याला देखील ट्रॅफिक तुम्ही बघू शकता. या ठिकाणी अपघाताचं प्रमाण वाढायचं कारण हा ट्रॅफिक आहे. तरी चला आपण दुसरा प्रश्न या ठिकाणी बघूया. सर, या अपघाताचं प्रमाण ते कारण तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे, परंतु हा जो परिसर आहे तो मुकिंदपूर ग्रामपंचायतीच्या अंडर येतो, तर या ग्रामपंचायतीचा या अपघाताबाबत कुठल्या प्रकारची जबाबदारी या ग्रामपंचायतनं स्वीकारली पाहिजे?
मी नक्कीच याला एकदम सडेतोड उत्तर देतो की याला जबाबदार राजकीय लोक आहेत, कारण या अगोदर हा प्रश्न वेळोवेळी आम्ही उपस्थित केला होता की या मुकिंदपूरच्या ठिकाणी अनेक अपघात होऊ राहिलेत, अनेक जणांचे जीव जाऊ राहिलेत, निष्पाप लोक मृत्यू होण्याचं प्रमाण या ठिकाणी वाढलेलं आहे. आता ग्रामपंचायतचा विषय जो आहे, ग्रामपंचायत ज्या व्यावसायिकांना NOC देतात त्यांचा नीट विचार करून त्यांना NOC द्यायला पाहिजे. अतिक्रमणच्या ठिकाणी ज्या टपऱ्या, जे दुकानं बसतात त्यांच्यावर ग्रामपंचायतनी कारवाई करायला पाहिजे.
भाई आमच्यामध्ये आहेत, आपण त्यांना विचारूया, नेवासा फाटा येथील अपघाताला जबाबदार नेमकं कोण आहे? ग्रामपंचायत आहे, वाहतूक पोलीस यंत्रणा आहे, कोण आहे?
याला प्रशासन जबाबदार आहे.
अच्छा.
आणि हे जे रस्त्यामध्ये जे डिवाइड तयार केले एक एक फूट उंचीचे, त्याच्यावरून कित्येकदा गाड्या आदळल्या, पलटी झाल्या, कित्येक जण जखमी झाले. आम्ही वारंवार मागणी केली प्रशासनाला, आम्ही जागतिक बँकेत मागणी केली, पण त्यांनी आमचं काही ऐकलं नाही. जेव्हा हे अपघात झाला तेव्हा यांना उशिरा जाग आली, पण आता उशिरा का होईना त्यांनी या प्रश्न मिटवावा, नाही तर 26 जानेवारी रोजी आम्ही इथं रस्ता रोको आंदोलन करणार आहोत, याची तुम्ही नोंद घ्यावी.
हा, अंजूभाई, आम्ही तुमचे आभार यासाठी मानतो की जेव्हा तो अपघात घडला तर त्यावेळेस त्या अपघाताची प्रथम माहिती तुम्हाला कळली होती आणि तुम्ही ताबडतोब जागेवरती त्यांना होईल तेवढा मदत करण्याचा प्रयत्न केला, परंतु जागेवरती तडफडून त्यांचा मृत्यू होताना अनेक लोकांनी पण देखील पाहिलेला आहे, परंतु त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणं या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे, बरोबर आहे? त्याबद्दल तुमचे आभार. काय बोलता त्याबद्दल?
अपघात ज्यावेळेस झाला त्यावेळेस आम्ही इथंच होतो.
हा,
संजय वाघमारेजी, ट्रॅफिक पोलीस, आम्ही तिघांनी मग ॲम्ब्युलन्स येऊन आम्हीच त्यांना गाडीत टाकली, इथं दवाखान्यात बी नेलं आम्ही. 11 वाजेपर्यंत आम्ही तिथंच होतो. खूप दुर्दैवी घटना झाली.
Dainik Aasha चॅनलच्या माध्यमातून नेवासा फाटा या ठिकाणी नेवासा रोडला आपण आलेलो आहोत. तुम्ही पाठीमागं बघू शकता की नेवासा फाट्याची जी वाहतूक कोंडी कायम होताना आपल्याला दिसत आहे आणि तुम्ही ट्रॅफिक पाहू शकता की हा नॅशनल औरंगाबाद हायवे आहे, नॅशनल औरंगाबाद पुणे हायवे आहे आणि तुम्ही सध्याला पाहू शकता, तुम्ही दाखवा त्या ठिकाणी की पूर्ण ट्रॅफिक अशा पद्धतीनं या ठिकाणी जाम झालेले आम्ही पाहत आहोत. तुम्ही पुढे चालून हे पहा, ही पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे आणि या ट्रॅफिक जाम झाल्यामुळे अनेक वाहतुकीची कोंडी, ट्रॅफिकची कोंडी या ठिकाणी तयार झालेली आहे. परंतु प्रशासन कुठल्याही प्रकारे या ठिकाणी व्यवस्थितपणा करताना दिसत नाही किंवा ट्रॅफिक घालून देण्यासाठी किंवा ट्रॅफिकची कुठल्याही प्रकारची या ठिकाणी व्यवस्थापन करण्यात आलेलं नाहीये. तुम्ही पाहू शकता आज हे पूर्ण या ठिकाणी 24 घंटे ट्रॅफिक जाम होताना आपण पाहत आहोत.
तिकडे हां, तुम्ही पाहू शकता वाहतुकीचं कोणत्याही प्रकारचं नियंत्रण तुम्हाला या नेवासा फाट्यावरती दिसणार नाहीये. पूर्ण वाहतूक कोंडी तुम्हाला दाखवले. नेवासा फाट्याला आल्यानंतर या ठिकाणी जी ट्रॉफिक होते, या ट्रॉफिकचा त्रास तुम्हाला कायमच होत असेल. सिग्नल नाही वगैरे काही नाही, सिग्नल पाहिजे ना, ठीक, हां बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, जाऊ द्या. आपण जाणून घेऊया. नमस्कार. आता जो या ठिकाणी ट्रॅफिकमुळं अपघात झालेला आहे, बाप लेकाचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे, बरोबर आहे. आता या नेवासा फाटा हा नॅशनल हायवे आहे, नॅशनल हायवे असल्यामुळे गर्दी त्या ठिकाणी होणारच आहे, बरोबर आहे. परंतु आता त्या मृत्यूला जबाबदार नेमकं कोण आहे? ट्रकच्या खाली जाऊन बाप लेकाचा मृत्यू झालेला आहे.
तर ट्रॅफिक व्यवस्थाच चांगली करणं गरजेचं आहे. इथे उड्डाणपूल होण्यासारखी परिस्थिती आहे. उड्डाणपूल झालाच तर इथली ट्रॅफिक कमी होऊ शकते.
म्हणजे वाहतूक नियंत्रण जो कक्ष आहे त्याच्यामध्ये हे दुर्लक्ष झाल्यामुळे, बरोबर, वाहतूक कंट्रोल व्यवस्थित नसल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढताना दिसत आहे, असं तुमचं म्हणणं आहे.
नाही, वाहतूक नियंत्रण कक्षाचं कर्मचारी काम करतात त्याबद्दल नाही आपण दोष देऊ शकत, पण रोड जो आहे त्याच्यावरती जो लोड आहे त्या प्रमाणात तो रोड नाही आहे, म्हणजे
हां, अच्छा, म्हणजे या ठिकाणी उड्डाण पुलाची गरज आहे, म्हणजे जेणेकरून ट्रॅफिक कमी होऊ शकते.
कमी होऊ शकते. हां, बरोबर.
हां, ठीक आहे. भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी कांबळे आमच्यामध्ये आहेत. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊया की 12 तारखेला या ठिकाणी जो अपघात झाला, ज्या अपघातामध्ये बाप लेकाचा जागेवरती मृत्यू झालेला आहे, ऊसाच्या भरलेल्या ट्रक खाली, तर राजमुद्रा चौकामध्ये ते झालेलं आहे आणि फार कोंडी त्या ठिकाणी आहे, दोन्ही बाजूने सगळं अतिक्रमण आहे, गाड्या वळवायला देखील त्या ठिकाणी हे नाहीये, जागा नाहीये. ठिकठिकाणी छोटे छोटे पानपुऱ्याच्या गाड्यापासून तर वडापाव सेंटरपासून सगळं गजबजलेला तो भाग आहे. मग आता या अपघाताला नेमकं जबाबदार आपण कोणाला धरणार आहे?
या अपघाताला जबाबदार आपल्याला पोलीस प्रशासनाला धरावं लागेल आणि त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाला धरावं लागेल.
बर,
त्यानंतर ज्या खाजगी कंपन्या आहेत, रस्त्याच्या काय
दुकान अतिक्रमण,
रस्ता तयार करणार KT Construction, PWD यांना जबाबदार धरावं लागेल.
PWD. हा,
कारण अतिक्रमण वाढलेलं आहे, प्रशासनाचं लक्ष नाही. ज्या पार्किंग आहे रस्त्याच्या कडेला आहेत, वाहनांना येण्या जाण्यासाठी जागा नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उड्डाण पुलाची गरज आहे, पण रुंदीकरण होऊ शकतं इथं, नाही का?
अच्छा, हा, म्हणजे उड्डाण पूल हा एकमेव पर्याय नाही आहे, तर रस्त्याचं रुंदीकरण झालं तरी
रस्ता वाढू शकतो, तो पर्याय नाही. हा, लोकांना कुठंतरी शिस्त लागली पाहिजे. लोक सुरळीतपणे चालता आलं पाहिजे. ह्या गोष्टी करणं हे प्रशासनाचं काम आहे आणि याच्याकडं एवढे जीव जातात तरी कोणाचं लक्ष नाही. मग आता हे प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि लोकांचे मार्ग सुरळीत करावे.
हे होते भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रभुदासजी कांबळे यांनी या ठिकाणी तडेजोड आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की जे अतिक्रमण झालेलं आहे म्हणजे रस्ता खुला करण्यात यावा, जे अतिक्रमण झालेलं आहे त्याचं रुंदीकरण करण्यात यावं. नियमानुसार जे PWD खातं आहे तर जो रस्त्यापासून 50 फूट इकडं आणि 50 फूट इकडं दोन्ही बाजूनी जर 50-50 फूट रस्ता जर मोकळा केला तर या ठिकाणी वाहतूक नियंत्रण व्यवस्थित केलं जाईल, त्याच्यानंतर अपघाताचं प्रमाण कमी होईल असं त्यांनी या ठिकाणी स्पष्टपणानं सांगितलेलं आहे. आपल्यामध्ये नितीन भाऊ निपुंगे आहेत, इथले रहिवासी, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं असे जे छोटे छोटे ॲक्सिडेंट घडतात आणि हा तर बाप लेकाचा मृत्यू फार मोठा ॲक्सिडेंट आहे, बरोबर आहे, जागेवर याला जबाबदार कोण आहे?
याला जबाबदार म्हणजे हे प्रशासनाचे जे अधिकारी किंवा अतिक्रमण जे झालेलं आहे ना सध्या, ते अतिक्रमण हटवलं पाहिजे, माझं मत आहे.
बरोबर आहे, म्हणजे अतिक्रमणामुळे या गोष्टी घडतात.
हा, आणि याला नाही तर मग दुसरं एक पर्याय असा आहे का याला डायरेक्ट उड्डाण बोलवायला पाहिजे नेवासा फाट्यावर.
अच्छा, म्हणजे एक तर रस्त्याचं रुंदीकरण करून अतिक्रमण काढणे किंवा उड्डाण पूल या ठिकाणी झाला पाहिजे.
संबंधित अधिकाऱ्यांनी तसं का कारवाई केली पाहिजे, नाही तर उड्डाण पुलाची मागणी केली पाहिजे असं.
हा, म्हणजे जर ह्या दोन गोष्टी घडल्या नाहीत तर असे जीव हे अतिक्रमणाला आळा बसेल, परंतु जर रस्त्याचं रुंदीकरण झालं नाही,
आळा बसल, अपघात पण टाळते ना त्यामुळं असं.
बरोबर आहे, म्हणजे रुंदीकरण जर झालं नाही किंवा उड्डाण पूल झाला नाही तर हे अपघात असेच घडत राहणार आहेत.
टक्के 100% उलट वाढतील ते, ह्याच्या आधी भरपूर झालेले आहेत.
हा, म्हणजे अक्षरशः लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार प्रशासन करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
त्याच्यात बदल व्हायला पाहिजे, ठोस भूमिका घेतली पाहिजे आणि याचा त्यांना अतिक्रमण काढलं पाहिजे असं माझं मत.
इथं हायवेला रिफ्लेक्टर नाहीत, रस्ता दुभाजक आहेत. हां, याची अवस्था बघा तुम्ही, दाखवा जनतेला, नाही का? रस्ता दुभाजक असा नसतो, ड्रायव्हरनी कशावरून समजायचं की दुभाजक आलाय? हे ॲक्सिडेंट बरेचसे याला कारण रस्ता दुभाजक सुद्धा आहे. हा सगळा सार्वजनिक बांधकामाचा गलथान कारभार.
अच्छा, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे प्रभुदासजी कांबळे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांनी हे जे तुम्ही पाहू शकता डिवायडर दाखवा, हा हे जे डिवायडर आहे जे ड्रायव्हिंग करतात आहे त्यांना ते दिसतच नाहीये आणि कशा डिवायडर जर तिथं दिसू शकत नाही तर अपघात वाढण्याचं प्रमाण ते देखील आहे असं त्यांचं या ठिकाणी मत आहे. म्हणजे असा गलथान कारभार हा PWD खात्याचा आहे असं याच्यावरून दिसून येतं. Dainik Aasha न्यूजसाठी हरिदादा चकनारायण, कॅमेरा कार्यकर्ते दिलीप भाऊ सरोदे हे नेवासा फाटा या ठिकाणी आम्हाला भेटलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
जो अपघात 12 तारखेला झालेला आहे, त्याच्यामध्ये ऊसाने भरलेल्या ट्रक खाली बाप लेकाचा जागेवरती, म्हणजे पुढच्या चाकाखाली बापाचा आणि मागच्या चाकाखाली मुलाचा, 12 वर्षाचा मुलगा होता, तडफडून मृत्यू झालेला आहे. तर या अपघाताला जबाबदार तुम्ही कोणाला धरता?
या ठिकाणी गेल्या 5-6 वर्षापासून नेवासा फाट्यावर सातत्यानं लोकांची मागणी आहे का नेवासा फाट्यावरचं रुंदीकरण, नेवासा फाट्यावरचं अतिक्रमण हे तात्काळ हटावं. कारण या ठिकाणी शाळा आहे, कॉलेज आहेत, बाजार आहे, दवाखाना आहे. सातत्यानं आजूबाजूचे खेड्यातले लोक आपल्या अनेक कामासाठी या ठिकाणी येत असतात आणि त्यामुळे ही जी वाहतूक कोंडी होते ही सातत्याची आहे. दिवसातून 3-4 वेळा वाहतूक कोंडी होते, त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याला प्रचंड ताण आहे. आम्ही अनेक वेळा प्रशासनाला सांगितलं का या ठिकाणी नेवासा फाट्यावरची रहदारी तुम्ही कमी करा. प्रशासनाचे जे पोलीस अधिकारी आहेत, ट्रॅफिकचे अधिकारी आहेत, यांनी थोडं लक्ष द्या, परंतु या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही. अनेक वेळाची मागणी आहे का डिवायडर बसवा, इथले जे मध्ये रोडच्या मध्ये डिवायडर टाकले आहेत ते हटवा आणि ट्रॅफिकचे जे अधिकारी आहेत ते इथे 24 तास ठेवा. परंतु वेळेवर अधिकारी नसल्यामुळे आणि सातत्याने कारखाना चालू असल्यामुळे आसपासचे 2-3 कारखाने आहेत, डबल ट्रॉलीचे ट्रॅक्टर असल्यामुळे पाठीमागचं काही वाहनं दिसत नाहीत आणि अनेक कामामुळे शेतकरी, आबालवृद्ध, शाळेतली मुलं, दवाखान्यासाठी असलेले पेशंट, ॲम्ब्युलन्स ह्या सातत्याने या ठिकाणी कोंडी झाल्यामुळे प्रचंड हाल या ठिकाणी होत आहेत आणि ते कमी करण्यासाठी शासनाने त्वरित या ठिकाणी लक्ष देऊन हा रस्ता मंजूर झालेला आहे आणि त्याचं काम त्वरित ताबडतोब चालू करावं अशी माझी मागणी आहे.
नेवासा फाटा या ठिकाणी म्हणजे वाहतूक कोंडी होत आहे, रहदारी वाढत आहे, ट्रॅफिक वाढत आहे. याला नियंत्रण करण्यासाठी आता तुम्ही ज्या सूचना सुचवलेल्या आहेत की अशा अशा पद्धतीने जर झालं तर असं असं होऊ शकतं, परंतु काय या भागातलं जे अतिक्रमण आहे, अतिक्रमण हा मूळ मुद्दा तुम्हाला वाटतो?
अत्यंत महत्त्वाचा विषय तुम्ही सांगितला, प्रश्न मांडला. कारण गेल्या अनेक वर्षापासून नेवासा फाटेवरचं हे अतिक्रमण रुंदीकरण करावं, त्याचा नगर ते अहिल्यानगर ते संभाजीनगर हा रस्ता मंजूर झालेला आहे, तो त्वरित चालू करावा असा आम्ही अनेक वेळा मागणी केलेली आहे. पेपरला बातम्या आलेल्या आहेत, मागणी केलेली आहे, शाळेने मागणी केलेली आहे आणि ते जर अतिक्रमण काढलं, रस्ता रुंदीकरण झाला तर निश्चितच ही ट्रॅफिक दूर होईल, हा प्रश्न सुटेल अशी माझी अपेक्षा आहे.
काय नेवासा फाटा या ठिकाणी तुम्हाला असं वाटतं की सिग्नलची पण गरज आहे या ठिकाणी वाहतूक नियंत्रण करण्यासाठी? मेन चौकामध्ये राजमुद्रा चौक असेल, आंबेडकर चौक असेल किंवा अहिल्या देवी चौक असेल, या भागामध्ये तुम्हाला सिग्नल बसवण्याची गरज अशी वाटते का?
नाही, सिग्नल जरी नाही दिला तरी ज्या ट्रॅफिकचे जे हायवेचे नियम आहेत त्या नियमाप्रमाणे ज्या झेब्रा क्रॉसिंग असेल किंवा या ठिकाणी ह्या चौकामध्ये जर घोडेगावला जसा शाळेकरता उड्डाणपूल बसवला, लोखंडी उड्डाणपूल तसा जरी टाकला तरी निश्चितच ट्रॅफिकचं हे प्रमाण कमी होईल. आणि ह्या ज्या डबल ट्रॉलीच्या ट्रॅक्टर चालतात यांच्यावर थोडं नियंत्रण आणलं, कारण त्या ट्रॉलीला कधी कधी लाईट नसतात, कधी कधी ते सिग्नल त्याचे लाईट दिसत नाहीत, त्याच्यामुळे अपघात होतात. आणि निश्चितच चौकातला जे दळवीचा अपघात झाला हा दुर्दैवी अपघात आहे. ट्रॅक्टरचं जर नियंत्रण असतं किंवा त्याला जर ते स्पीड ब्रेकर असतं तर निश्चितच ते वाचले असते गरीब दळवी कुटुंब. त्यांच्यात दुःखाचा प्रसंग झाला, त्या दुःखामध्ये तुम्ही आम्ही सर्व सामीलच आहोत. अशा घटना घडू नये अशी माझी अपेक्षा आहे.
हे सार्वजनिक बांधकाम विभागानं त्यांचे जे वाहतुकीचे किंवा जे रस्त्याचे जे निकष आहेत त्यानुसार किमान 50 फुटापर्यंत म्हणजे 15 मीटरपर्यंत दोन्ही बाजूनं, बरोबर, त्यांनी त्यांचा जो भाग आहे तो खुला भाग त्यांचा जो हद्दीमध्ये येणारी जागा आहे ती खुली करणं गरजेचं आहे.
जागतिक बँकेला आम्ही स्वतः तिथं जाऊन पत्र दिलेलं आहे, परंतु कुठलाही अधिकारी या ठिकाणी येत नाही. जागतिक बँकेचे जे इंजिनियर नेमलेले आहेत, जे कर्मचारी आहेत त्यांचंही लक्ष नाही, नुसतंच येऊन जातात. परंतु त्यांनी जर लक्ष दिलं तर निश्चितच ही ट्रॅफिकचं प्रमाण कमी होईल. शासनाचे प्रशासनाचे अधिकारी जर इथं वेळेवर असेल तर निश्चितच या ठिकाणची ट्रॅफिकला आळा बसेल अशी माझी अपेक्षा आहे.
ग्रामपंचायत मुकिंदपूर यांचा काय रोल आहे याच्यामध्ये?
नाही, हा रस्ता नॅशनल हायवे असल्यामुळे ग्रामपंचायत असा रोल येत नाही, परंतु
ग्रामपंचायत त्यांना ना हरकत दाखले, व्यवसाय करण्यासाठी ना हरकत दाखले देते का किंवा त्याचा त्याचा कर त्यांच्याकडून वसूल करत असेल का?
नाही, स्थानिक पातळीवर कर वसूल करतात ते, परंतु रस्ता जर रुंदीकरण झाला तर निश्चितच ट्रॅफिकचं प्रमाण कमी होईल. आपल्याला ग्रामपंचायत त्या खोलात जायचं नाही, पण हा रस्त्याचा नॅशनल हायवेचा प्रश्न आहे. हा जागतिक बँकेला रस्ता असल्यामुळे जागतिक बँकेकडे हे त्यांचं काम आहे. त्यांनी निश्चित जर लक्ष दिलं तर यापुढे हे ट्रॅफिक कमी होईल आणि नाही दिलं तर यापुढे तालुक्यातील जनता, ह्या आसपासचे 10-12 गावाच्या खेड्याची जनता निश्चितच रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याच्या स्थितीत आहे, अशी चर्चा आहे तालुक्यात.
धन्यवाद. हे होते सामाजिक कार्यकर्ते दिलीप भाऊ सरोदे यांनी आपलं मनोगत अगदी स्पष्टपणानं व्यक्त केलेलं आहे की त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं आहे की रस्त्याचं रुंदीकरण हे फार महत्त्वाची बाब आहे आणि त्याबद्दल आम्ही त्यांचे पुन्हा एकदा आभार मानतो ते अभिव्यक्त झाल्याबद्दल.